बळे आगळा राम कोदंडधारी, महाकाळ विक्राळ तोही थरारी. पुढे मानवा किंकरा कोण केवा, प्रभाते मनी राम चिंतीत जावा. जय जय रघुवीर समर्थ. रामायणातील कथा तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. अगस्त्य ऋषींनी प्रभू श्री रामचंद्रांना कोदंड नावाचं धनुष्य भेट म्हणून दिलं होतं आणि सांगितलं होतं की ज्या राक्षसाच्या संहारासाठी तुझा हा अवतार झालेला आहे त्याला मारण्याकरता, त्या रावणाला मारण्याकरता तुला ह्या कोदंडाची गरज जरूर जरूर भासेल. म्हणून त्यांनी ते कोदंड प्रभू श्री रामचंद्रांच्या हाती सोपवलं होतं. ही सर्व कथा सीतामातेंना पळवून नेण्याच्याही आधीची आहे. सीतामातांना पळवून नेलं नसतं तरी सुद्धा रावणाचा वध हा प्रभू श्री रामचंद्रांच्या हातूनच होणार हे सुद्धा निश्चितच होतं. असं बळ आणि अशी ख्याती लाभलेला कोदंड धारण करणारा माझा प्रभू श्री रामचंद्र आहे. रावण ज्याच्यासमोर काळ सुद्धा थरथर कापायचा आणि तो रावण ज्याच्यासमोर काळ कापतोय तो माझ्या प्रभू श्री रामचंद्रांना घाबरतो. म्हणजेच काय असं म्हणता येईल ना की माझ्या प्रभू श्री रामचंद्रांसमोर सुद्धा काळ कापत होता, त्यांच्या सुद्धा काळ अधीन होता, पण तरी त्यांनी मायावी गोष्टींचा वापर न करता समाज कार्यासाठीचच आणि जे धर्माला अनुसरून आहे असंच कार्य केलं. पुढे मानवा किंकरा कोण केवा. किंकर म्हणजे राक्षस आणि केवा म्हणजे कथा. आपण राक्षसांच्या कथा तर ऐकलेल्याच आहेत. खर दूषण यांसारखे 14,000 राक्षस ज्यांच्यावरती आक्रमण करून आले आणि इकडच्या बाजूला फक्त प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघंच जण होते, तरी सुद्धा त्यांनी त्या 14,000 राक्षसांचा संहार केला आणि शूर्पणखेला सुद्धा शासन घडवून आणलं. असे माझे प्रभू श्री रामचंद्र आहेत. रामायणात अशा एक दोन नाही कितीशा कथा आहेत. श्रीरामांनी काय फक्त एकट्या रावणाला मारलं नाही तर रावणापर्यंत जात जात त्यांना कितीतरी राक्षसांचा वध करावा लागला. एवढ्या सर्व राक्षसांचा सुद्धा संहार करणारा असा माझा प्रभू श्री रामचंद्र आहे. तो नुसताच दयाळू मावाळू नाहीये, तर तो तेवढाच क्षत्रिय सुद्धा आहे. प्रसंगी त्याने हत्यारही उचललेत आणि महाभयंकर राक्षसांचा संहार सुद्धा केलेला आहे. अशा प्रभू श्री रामचंद्रांचं प्रातःकाळी मी स्मरण करा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. म्हणूनच सकाळी उठल्याबरोबर ब्रह्ममुहूर्तावर सर्वात पहिल्यांदा प्रभू श्री रामचंद्रांचं स्मरण मला होऊ देत, त्यांच्या नामाच्या स्मरणानेच माझ्या दिवसाची सुरुवात होऊ देत.
जय जय रघुवीर समर्थ.